सिच्युएशन.
आणि त्यासाठी अध्यात्माची मदत घ्यायची की हे शरीरातल्या गरजा ओळखणारी एक शक्ती, तो सगळ्यात मोठा डॉक्टर. आमच्याकडे आत्मा असं म्हटले. आत्मा आपल्या बरोबर मन आणि इंद्रिय आणि अग्नी ह्या आयुर्वेदातल्या संकल्पना आणखीन आहेत की यांना मदतीला घेऊन शरीराला जे हवंय त्याचं नियंत्रण रिक्षा चालवणारा जो असतो त्याच्या हातामध्ये गिअर कधी टाकायचा, गिअर कधी बदलायचा, लेफ्ट कधी घ्यायचा, राईट कधी घ्यायचा, ॲक्सिलेटर कधी, ब्रेक कधी, हे तो चालवणारा ठरवतोय. तसं या शरीराला चालवणारी जी शक्ती आहे आतली, तो ठरवतं हे आज 130ला न्यायचं आहे की 230ला न्यायचं आहे.
Auto suggestion.
Auto suggestions आहेत आणि याच्यावर बाहेरनं कंट्रोल करायचाच नाही आहे. हे सगळे हॉर्मोनमधल्या इम्बॅलन्स झाल्यामुळे निर्माण झालेले आजार आहेत, मनातल्या विकारांमधनं निर्माण झाले.
बरोबर.
आत्ताचे जे आत्ता मी जी नावं घेतली ही सगळ्या आजारांची नावं, हे सगळे पाश्चिमात्य आजार, हे यंत्रांच्या चौकटीत तयार झालेले आजार आहेत. त्यातला एकही आजारच नाही.
नाहीच आहे हे आजार.
जेव्हा मी एखाद्या पेशंटला विचारतो, तो मला येऊन सांगतो की डॉक्टर मला 20 वर्ष डायबिटीस आहे.
हं, हं.
मी म्हणतो कुठे आहे, कुठे आहे म्हटल्यानंतर त्याला प्रश्न पडतो काय काय बोलायचं, उत्तर काय द्यायचं.
काय बोल.
जसं तुझं डोकं दुखतंय तर इथे दुखतंय की इथे दुखतंय, इथे दुखतंय, डायबिटीस तुला. दुसरा प्रश्न त्याला विचारतो की डायबिटीसचा तुला त्रास काय आहे? तो म्हणतो मला त्रास तर काहीच नाही आहे. पण केलेच नाहीस तर तुला त्रास काय आहे? पण तो मला त्रास काहीच नाही आहे. ज्याचा त्रास नाही आहे तो 20 वर्ष औषधं घेतोयस. आपल्यावर लादले जात आहे. लादण्याची जी प्रोसेस आहे ही पाश्चिमात्य.